महापालिका निवडणूक आली आणि महायुतीतच भांडणं झाली. पहिलं शिंदेच्या शिवसेनेनं भाजपाचे कार्यकर्ते पळवले, नंतर भाजपानं राबवलं ऑपरेशन लोटस. ऑपरेशन लोटसमुळे शिंदेची शिवसेना हादरली आणि काल मंत्रिमंडळाच्या बैठकीवरती बहिष्कार टाकला. मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले शिंदेचे आमदार, सुरुवात कोणी केली म्हणत मुख्यमंत्र्यांनी त्यांना खडसावलं. अजितदादांच्या राष्ट्रवादीने घेतला सावध पवित्रा, यात दादा कुठेच नाहीत, दादांचे हात दगडाखाली म्हणूनच दादांची फजिती झाली.
नाही रे बाबा, मला तर मी तुमच्याकडनंच ऐकतोय.
महायुतीतील महादरी झाली जगजाहीर, पुढे काय होणार? महायुती एकत्र लढणार का फक्त लढण्याचा बहाणा करणार? पाहायला विसरू नका आजचा आमचा हा स्पेशल एपिसोड, भाजपाचे ऑपरेशन लोटस, शिंदेनी जपलं आपलं स्टेटस. नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आपण पाहताय Mahasagar News. जेव्हा बापाच्या प्रॉपर्टीची वाटणी होते तेव्हा जगभराला आदर्श वाटणारे मुलांचं देखील खरं रूप पुढे येतं. तसंच राजकारणात देखील आहे. महापालिकेच्या निवडणुका तोंडावरती आल्या आणि महायुतीमध्ये मित्र पक्षातील नगरसेवकांनाच फोडाफोडीचं प्रकरण समोर आलं आहे. भरभक्कम असणाऱ्या भाजपाच्या नगरसेवकांना फोडणं अशक्य असतानाही शिंदेच्या शिवसेनेनं ते शक्य करून दाखवलं आणि त्यानंतर सुरू झालं ऑपरेशन लोटस. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी थेट ठाणे, कल्याण, डोंबिवली या परिसरामध्ये ऑपरेशन लोटस राबवून शिंदेचे काही नगरसेवकांना लालच देऊन आपल्या पक्षात घेतलं. असा आरोप शिंदे यांच्या शिवसेनेतून झाल्यानंतर भाजपा आणि शिवसेनामध्ये पुन्हा एकदा नाराजी नाट्य पाहायला मिळालं. कल्याण डोंबिवलीतील भाजपाच्या ऑपरेशन लोटसमुळे शिंदेच्या शिवसेनेमध्ये मोठी खळबळ उडाली आहे आणि नाराजी नाट्याचे पडसाद कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत देखील आपणास पाहायला मिळाले. शिवसेनेकडून भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कृतीवरती नाराजी देखील व्यक्त करण्यात आली. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे शिवसेनेच्या नगरसेवकांना लालसेपोटी पक्षप्रवेश देऊन मित्र पक्षाला दुखावत असल्याचा या संदर्भात पक्षातील नेत्यांमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळालं आहे. उल्हासनगरमध्ये तुम्हीच सुरुवात केली, यापुढे पक्षात प्रवेश देऊ नका. भेटीला आलेल्या शिंदेच्या मंत्र्यांनाच DEVENDRA FADNAVIS यांनी खडसावलं अशी सूत्राकडून आम्हाला माहिती मिळाली आहे. आता कोणीतरी गावाकडे जाणार. भाजपा आणि शिंदे गटाच्या वादानंतर आदित्य ठाकरे यांनी देखील एकनाथ शिंदेना डिवचलं आहे, पण यामध्ये राष्ट्रवादी कुठेही दिसत नाही, कारण त्यांचं वटवृक्ष काही वेगळं आहे. त्यांच्या वटवृक्षाची आता पानगळती झाली आहे. तरीही अजितदादांच्या राष्ट्रवादी गट हा सध्या तरी प्रत्येक पाऊल सांभाळून टाकत आहे, कारण आताच्या परिस्थितीमध्ये अजितदादांचे हात दगडाखाली आहेत. त्यामुळे त्यांना पत्रकारांच्या सामोरे जाताना देखील खूप सांभाळून वक्तव्य करावे लागत आहे.
या महापालिकेच्या निवडणुकीतच कळेल की खरोखरच ज्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस म्हणतायत की महापालिका निवडणुका महायुती एकत्र लढेल, हे शक्य आहे का फक्त बोलाचीच भात बोलाचीच कडी, हे पाहणं देखील गरजेचं आहे. सर्व राजकीय विश्लेषणात्मक बातम्या आणि स्पेशल रिपोर्ट पाहण्यासाठी आजच महासागर न्यूजला सबस्क्राईब करा.